पन्नास पेक्षा अधिक घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास जेरबंद करून त्यांच्याकडून तीनशे बत्तीस ग्राम सोन्याचे दागिने, दोनशे बारा ग्राम चांदीचे दागिने, घरफोडी करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण सतरा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस उपनिरीक्षक श्री अजित बडे हे तपास पथकासह पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त माहितीदारामार्फत बातमी मिळाली की शिवाजीनगर पोलीस स्टेशन कलम क्रमांक तीनशे पाच, तीनशे एकतीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी हा मुस्कबा गेट बस स्टॉप शिवाजीनगर येथे थांबलेला असून त्यांनी ठिकठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत, अशी खात्रीलायक बातमी प्राप्त होताच सदर बातमी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रके चंद्रशेखर सावंत यांनी कळवली असता आरोपी संबंधाने मिळालेल्या बातमीचे गांभीर्य ओळखून श्री सावंत यांनी निज नियोजनबद्धरित्या म्हस्कोबा गेट परिसरामध्ये त्यांचा शोध घेऊन सापळा रचवून त्यास जागीच ताब्यात घेणे बाबतीचे आदेश दिले असता व प्र प्रमाणे नमूद व आरोपी यास सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारता हर्षद गुलाब पवार, वय वर्ष एकतीस, राहणार गुलाबनगर, घोटावडे फाटा, मुळशी, पुणे असे असल्याचे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याचे सॅफ मध्ये दोन सोन्याचे दागिने मिळून आले, तसेच घरफोडी करण्याचे साहित्य मिळून आले. त्यावर त्यास चौकशी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे केलेल्या चौकशीने त्यांना गुन्ह्याची कबुली देऊन त्याने अजून बऱ्याच ठिकाणी घरफोडी केल्याचे सांगितले. त्यास सदर गुन्ह्याची दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून दाखल गुन्ह्यातील तसेच पुणे शहर पोलीस आयुक्ताचे तीन विविध पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या घरफोडीतील व चोरीत एकूण दोनशे बत्तीस ग्राम सोन्याचे दागिने, दोनशे बारा ग्राम चांदीचे व घरफोडी करण्यासाठी वापरण्यात येणारी कटावणी, स्क्रूड्रायव्हर, वेगवेगळ्या कुलपांचा एकूण एकोणपन्नास चाबी इत्यादी मिळून साधारण सतरा लाख रुपयांपेक्षा जास्त मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, माननीय पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग श्री प्रवीण कुमार पाटील, माननीय पोलीस उपायुक्त श्री संदीप सिंह गिल, माननीय सहपोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग श्री साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी, सहपोलीस निरीक्षक संजय पांढरे, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, तसेच पोलीस अंमलदार रुपेश वाघमारे, भाऊ चव्हाण, प्रमोद मोहिते, राजीकरण पवार, महावीर उलटे, सचिन जाधव, प्रवीण दडस, सुदाम तायडे, कृष्णा सांगवी यांनी केलेले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.